नमस्कार मित्रांनो, रुजुता देशमुख ही मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. कळत नकळत मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या रुजुताने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. सध्या रुजुता lagnanatar hoelch prem या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेत ती महत्त्वाची भूमिका साकारत आहे. रुजुताच्या पावलावर पाऊल ठेवत तिची लेकही मनोरंजन विश्वात पदार्पण करत आहे. मराठी सिनेमातून ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रुजुताच्या लेकीचं नाव साजिरी असं आहे. दिसायला ही साजिरी हुबेहूब तिच्या आईसारखीच आहे. साजिरीचा चेहराही रुजुतासारखाच गोल आहे आणि तिचे केसही कुरळे आहेत. साजिरीचे फोटो पाहून हे लक्षात येतं. साजिरी सध्या सोशल मीडियावर फारशी सक्रिय नसली तरी तिने तिचे काही फोटो इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत. याआधीही साजिरीने काही छोटी मोठी कामं केली आहेत. बालपणापासूनच घरातूनच अभिनयाचे धडे मिळालेली साजिरी प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे.